बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. पुन्हा एकदा उष्णतेची तीव्र लाट आली असून पुढील रविवारपर्यंत सूर्य आग ओकणार आहे. गेले 2 दिवस Kolhapur आतील तापमान 41 अंशांपर्यंत गेलं होतं. त्यामुळं असह्य उकाड्यानं नागरिक हैराण झालेत. येत्या रविवारी Kolhapur चं तापमान 44 अंशांपर्यंत जाण्याची शक्यता असून या वर्षीचा उन्हाळा रेकॉर्ड ब्रेक करणार आहे. अजून किमान 1 महिना उन्हाळ्याचा असल्यानं नागरिक अक्षरशः धास्तावले आहेत.
या वर्षीच्या उन्हाळ्यानं अक्षरशः ताप आणलाय. सकाळी 9 नंतरच ऊन तापायला लागतं आणि सकाळी 11 ते दुपारी 4 पर्यंत भाजून काढणारं ऊन असतं. अगदी सावलीत बसलं तरीही अंगाची लाही लाही होत असते. विदर्भ मराठवाड्यात तापमानाचा पारा 44 अंशांच्या पुढं आहे. गेल्या 2 दिवसापासून उकाड्यात आणखी वाढ झाली असून येत्या रविवारपर्यंत राज्यात उष्णतेची तीव्र लाट येणार आहे. राजस्थान आणि गुजरातकडून येणाऱ्या उष्ण वाऱ्यामुळे महाराष्ट्र होरपळून जाईल अशी भीती आहे. अगदी Kolhapur आतही सरासरी तापमान 2 ते 3 अंशांनं वाढण्याची शक्यता आहे. शनिवार आणि रविवारी Kolhapur आत तापमान 41 अंशांपर्यंत गेलं होतं, तर किमान तापमान 25 अंशांवर आहे. येत्या रविवारपर्यंत Kolhapur आत 42 ते 44 अंश सेल्सिअस तापमान होईल असा अंदाज आहे. त्यामुळे Kolhapurकरांचं टेन्शन आणि ताप वाढणार आहे. 10 मे नंतर उष्णतेचा तडाखा कमी होईल, मात्र 5 जूनपर्यंत उन्हाळ्याचे चटके सोसावे लागतील असा हवामान खात्याचा अंदाज आहे.